जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, केलेली मेहनत ही कधीच वाया जात नाही. तुम्ही जर 100% मेहनत केली असाल आणि मनापासून एखाद्या गोष्टीची जर तयारी करत असाल तर तुम्हाला ते 100% मिळतेच, यात काही शंकाच नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एक गोष्ट करणार आहोत, ती म्हणजे दिव्या तवर नावाच्या मुलीची, जिने वयाच्या 21व्या वर्षी IPS अधिकारी झाल्या आणि 23व्या वर्षी IAS officer म्हणून रुजू झालेल्या बीड जिल्ह्यामधील या मुलीची कहाणी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण नेहमी परिस्थितीला दोष देतो, नेहमी आपण सरकारला दोष देतो. सरकार लवकर भरती काढत नाही, सरकार परीक्षा घेत नाहीत किंवा एक प्रयत्न दोन प्रयत्नामध्ये आपण परीक्षा देतो, आपण हारून जातो, थकून जातो आणि आपण विषय सोडून सुद्धा देतो. असे अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. परंतु आज ज्या मुलीचे आपण गोष्ट करत आहोत ती म्हणजे दिव्या तवर, जिची लहानपणीच वडील म्हणजे पितृछाया हरपले, वडील अचानक गेले आणि त्याच्यानंतर त्यांच्या मातेने म्हणजेच आईने तिचा सांभाळ केला आणि तिला पाहिजे त्या पद्धतीने प्रोत्साहन दिलं. लहानपणापासूनच ओढ होती तिला की मला अधिकारीच व्हायचंय, UPSC परीक्षा काढायची आहे. ज्या वेळेस त्यांचे शाळेमध्ये एका वक्त्याचं भाषण झालं आणि त्याच्यानंतर ते त्यांच्यापासून इन्स्पायर होऊन आपल्या UPSCच्या तयारीला लागल्या. दहावीपासूनच तयारी करत असताना अनेक अडचणी आल्या, शिक्षणही चालू होतं, सगळ्या गोष्टी चालू होत्या, पण आपला कॉन्सन्ट्रेशन तिने UPSC परीक्षावरती ठेवलं आणि वयाचा 21 वर्ष कंप्लीट केलं आणि त्याच वेळेस त्याने IPS अधिकाऱ्याची पोस्ट मिळवली. परंतु तिचं स्वप्न होतं की मला IAS ऑफिसरच व्हायचं आहे आणि त्या वेळेस तिने IPSचा पोस्ट जी भेटत होती ती घ्यायला सुद्धा नकार दिलं. त्याच्यानंतर आणखी एक दोन वर्ष प्रयत्न केले, अभ्यास केला, स्टडी चालू केला आणि 105व्या रँकवरती संपूर्ण भारतामध्ये IAS अधिकारी म्हणून निवड झाली. म्हणजेच बघा, परिस्थिती कितीही वाईट असेल तरी सुद्धा आपल्या मेहनतीच्या जीवावरती आपण परिस्थिती बदलू शकतो. त्यांचीही परिस्थिती खूप चांगली होती असं नाही, त्यांचीही परिस्थिती खूप वाईट होती, परंतु आपल्या मेहनतीच्या जीवावरती आणि नकारात्मक गोष्टींपासून लांब तिने बोलता बोलता एक वाक्य खूप छान बोलून गेली की ज्यावेळेस मला नकारात्मक गोष्टी म्हणजे निगेटिव्ह थिंक ज्यावेळेस मनामध्ये तयार व्हायचे त्यावेळेस त्या निगेटिव्ह थिंकला मी बाजूला सारून पॉझिटिव्ह विचार करून पुन्हा प्रयत्नाला लागायचंय. आणि IPS अधिकारी किंवा UPSC ची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची खासियत आहे, जरी आता ते इंटरव्ह्यू देऊन आले तरी सुद्धा ते दुसऱ्या दिवसापासून परत अभ्यासाला लागतात आणि परत येणाऱ्या परीक्षेची तयारी करतात. तुम्ही विचार करा, 21व्या वर्षी IPS आणि 23व्या वर्षी IAS officer, या तरुणीने ते करून दाखवलं. आणि आजकालचे आपले पोलीस भरती देणारे तरुण काय करतायत? साधा आणि सिंपल आहे, परीक्षा लांबली, परीक्षा एप्रिलच्या ऐवजी सप्टेंबरमध्ये होणार, सगळेजण रिलॅक्स झाले, आराम करतायत, ग्राउंड रेग्युलर बंद करून टाकलं, लेक्चर बंद करून टाकले, अभ्यासही सोडून दिला आणि काय तर बघू अजून भरती प्रक्रिया लांब आहे असे विचार करून त्यांनी सर्व काही सोडून दिलेले भरपूर एक्झाम्पल आपल्यासमोर असतील. आणि म्हणून ते पहिला प्रयत्न, दुसरा प्रयत्न, तिसरा प्रयत्न, चौथा प्रयत्न, पाच पाच प्रयत्न करून देखील एक साधी पोलीस भरतीची पोस्ट काढता येत नाही. बघा, पोलीस होणं किंवा कोणतीही गव्हर्नमेंट जॉबमध्ये लागणं सोपं आहे, फक्त तुमची मेहनत करायची तयारी पाहिजे आणि तुमचा जो थिंक आहे, जो आपला मन आहे, त्याला कायम पॉझिटिव्ह ठेवण्याची सुद्धा गरज आहे. कारण ज्यावेळेस आपण निगेटिव्ह होणार त्यावेळेस आपण याच्यापासून जाऊ दे रे बाबा, परीक्षा लांब आहे, कुठं अभ्यास करू, बंद करू, परीक्षा आल्यावरती करू, असे विचार करून आपण पुस्तकं बाजूला ठेवून देतो. पण हितच आपली सर्वात मोठी चूक होते. माझ्या या व्हिडिओमध्ये, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा नेहमी एक वाक्य असतं, ते म्हणजे मेहनत कधीही वाया जात नाही, फक्त त्याचा आपल्याला उपयोग करता यायला पाहिजे. तुम्ही ग्राउंडसाठी मेहनत करणार, तुमची कधीही वाया जाणार नाही. तुम्ही लेखी परीक्षेसाठी अभ्यास करणार, ते कधीही वाया जाणार नाही. कुठं ना कुठं त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर ही मुलगी वयाच्या 21व्या वर्षी IPS अधिकारी बनू शकते, वयाच्या 23व्या वर्षी IAS अधिकारी बनू शकते, तर तुम्ही साधी सिंपल ग्रुप डी च्या जागा काढू शकत नाहीत का? म्हणजे पोलीस होऊ शकत नाहीत का? किंवा फॉरेस्टमध्ये लागू शकत नाहीत का? राज्य उत्पादन शुल्कमध्ये लागू शकत नाहीत का? मित्रांनो, लागू शकतात. इझिली तुम्ही ती पोस्ट मिळवू शकतात. आता विचार करा, IPS किंवा UPSC ची अभ्यास करणं म्हणजे सोपं नाही. संपूर्ण भारतामधून परीक्षा होते, कॉम्पिटेटर जबरदस्त असतात. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, UPSC crack करणारे UP आणि बिहारचे सर्वात जास्त लोक असतात. पण हल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील सुद्धा आता हिरे चमकायला लागलेले आहेत.
म्हणजेच जर तुम्ही प्रॉपरली अभ्यास करत असणार तर पोलीस भरतीच नाही, कुठल्या एक्झामला ते तुम्हाला कामातच येणार आहे. असं नाही की तुम्ही त्याच्यावरती पोलीसच होऊ शकतात, पण पोलीस भरती निघेपर्यंत इतर एक्झाम निघत राहतात ना, त्याच्यामध्ये तुम्हाला ट्राय करायला काहीच प्रॉब्लेम नाही, तिथं तुम्ही लागू शकतात. बघा, या मागच्या भरतीमध्ये वयाच्या 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर 19व्या वर्षी पोलीस झालेले भरपूर मुलं आहेत, ज्यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये पोलीस पण झाले, त्याच्यानंतर याच्यामध्ये पण कारागृहामध्ये पण सिलेक्ट झाले, SRPF मध्ये पण सिलेक्ट झाले. असे मुलं सुद्धा भरपूर आपल्याला पाहायला मिळतील आणि अशीही मुलं आपल्याला पाहायला मिळतील ज्याने वयाच्या 20व्या वर्षी पोलीस भरतीला सुरू केले, 30 वर्ष वय चालू झालं तरी सुद्धा पोलीस झालेले नाहीत. का? त्यांचा चुका त्यांना नडतात. ही गोष्ट 100% खरी आहे. तुम्हाला कितीही येत असेल तरी कायमस्वरूपी विद्यार्थी म्हणून जगा, विद्यार्थी म्हणून राहा, जे शिकता येईल ते शिकण्याचा प्रयत्न करा. स्वतःला कधीही शहाणा समजू नका. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला शहाणा समजायला लागले त्यावेळेस तुमचं तिथंच तुमची हिस्ट्री संपली, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मी सुद्धा आपली पोलीस भरतीची अकॅडमी चालवतो, मला सुद्धा या क्षेत्राचा भरपूर अनुभव आहे. जे मुलं एकदम हुशार असतात ते थोडंसं ऍडव्हान्स लेवलने चालतात, म्हणजे शानपट्टी करतात, आणि जे मुलं नवीन नवीन तयारीला असतात त्यांना शहाणपणा शिकवत बसतात. परंतु ते काय करतात, अभ्यासापासून हळूहळू लांब जातात, कारण भरती निघेल तेव्हा मी करेल असं त्यांचा वाक्य असतो, आणि ते अभ्यासापासून थोडं लांब जातात. आणि इकडे जे नवीन पोरं तयारीला लागलेले आहेत त्यांनी कंटिन्यू मेहनत करत करत 4 महिन्यामध्ये जे 10 वर्षापासून पोलीस भरतीला देणारा विद्यार्थी आहे त्याला 4 महिन्यामध्ये ते क्रॅक करतात आणि त्याला पाठीमागे टाकतात. ही रियालिटी आहे. त्यामुळे तुम्हाला येत आहे ना तर त्याच्यापेक्षा बेस्ट करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला येत नाही ना तर ते शिकण्याचा प्रयत्न करा आणि कायमस्वरूपी विद्यार्थी म्हणून राहा. 100% यश तुम्हाला मिळणारच. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्स तुमच्यासाठीच आहे, कमेंट नक्कीच करा. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.